Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी. nagar news 24 मध्ये आपलं स्वागत.
गिरीश जाधव यांच्या नेतृत्वाखाली 300 कार्यकर्त्यांनी शिवसेना नेते संजय राऊत यांच्या हस्ते बांधले शिवबंधन. शिवसेना उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव यांच्या नेतृत्वाखाली 300हून अधिक कार्यकर्त्यांनी शिवसेना नेते संजय राऊत यांच्या हाताने शिवबंधन बांधून शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. येथील नक्षत्र लॉन येथे रविवार दिनांक 28 जानेवारी 2024 रोजी दुपारी 1 वाजता शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात मार्गदर्शन करण्यासाठी शिवसेना नेते आणि राष्ट्रीय प्रवक्ता खासदार संजय राऊत आले होते. या निमित्ताने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, स्वर्गीय अनिल भैया राठोड आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव यांना मानणाऱ्या शेकडो कार्यकर्त्यांनी हाती शिवबंधन बांधून घेतले आणि भगवा पंचा परिधान करून शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी व्यासपीठावर शिवसेना नगर दक्षिण संपर्क प्रमुख आमदार सुनील काळे, शहर प्रमुख संभाजी कदम, महापौर रोहिणी शेंडगे, उपजिल्हा प्रमुख राजेंद्र दळवी, युवा सेना प्रदेश सहचिटणीस विक्रम राठोड, शिवसेनेचे नगरसेवक आणि पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.